नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
फिमेलमध्ये पहिला कॅन्सर आपल्या रुरल एरियामध्ये CA cervix आहे, गर्भच्या मुखाचा कॅन्सर. दुसरा कॅन्सर ब्रेस्ट आहे, तिसरा इसोफेगसचा कॅन्सर,
तिसरा काय सांगितलं?
अन्ननलिका.
अन्ननलिका.
आणि मग मोठ्या आतड्याचा कॅन्सर म्हणा, पोटाचा.
आता मग ते ओघाने सगळे आलेच, पण बायकांच्या मध्ये मेनली CA breast आणि युटरसचा कॅन्सर, गर्भाशय पिशवीचा कॅन्सर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा प्रश्न महत्त्वाचा आहे. 40 पैकी जे महिला आम्ही ट्रीटमेंट करतो आज रोजचे जवळपास कॅन्सर ब्रेस्टचे ऑपरेशन हे महिन्यातून रोजचे 1-2 1-2 करून 40-50 जरी झाले तरी ते प्रत्येक जे येतात ते तिसऱ्या स्टेजच्या पुढं आहे किंवा दुसऱ्या स्टेजच्या पुढं आहे. आणि ही गाठ एवढी झाल्याशिवाय ते येतच नाही. त्यांना वाटतं साधी गाठ आहे, दुधाची गाठ आहे असं.
सर, त्यांनी ना
आणि त्या
100 पैकी विचारलं त्यांनी तुम्हाला, 100 पैकी नाही.
नाही, ठीक आहे ना, बरोबर, ठीक आहे.
100 पैकी 40 मधले जे रुग्ण आहेत, 40 मधले ज्या महिला आहेत त्यांच्यापैकी बाकी जे पर्सेंटेज आहे ते पहिल्या स्टेजचं नाही आहे, हा थर्ड स्टेजचे पर्सेंटेज आहे,
रुग्ण आहे ते थर्ड स्टेज, थर्ड स्टेज.
खूप उशिरा येतात, त्याचा अवेअरनेस फार गरजेचा आहे.
जास्त स्टेजला येतात. तर यांना आपल्याला प्रॉब्लेम is या 3 स्टेजवाल्याला फर्स्ट स्टेजमध्ये
त्याच्यामध्ये ग्रामीण भागातले जास्त असतील कारण त्यांना
अहो काही नाही, शिकलेले सुद्धा म्हणजे काय ग्रामीण.
आणण्याकरता काय करायला लागेल, सो that. आणि ब्रेस्ट कॅन्सरचं तुम्हाला सांगतो, ब्रेस्ट कॅन्सरचं एवढा आजकाल संशोधन आहे की 25 ते 40 वर्षापर्यंत आयुष्य देऊ शकतो जर पेशंट पहिल्या स्टेजला. पूर्वी त्यांना 5 वर्ष 10 वर्ष आयुष्य मिळायचं, पण आता एवढे त्याच्यामध्ये इम्युनोथेरपी आहे, टार्गेटेड थेरपी आहे, एवढे मॉलिक्युल्स आलेले आहेत की त्याच्याने सगळं व्यवस्थित कंट्रोल करतात.
त्या दिवशी आपण ते सगळं त्या दिवशी आम्ही हे पार्ट बाय पार्ट थोडंसं अवेअरनेस पासून सुरुवात करू, काळजी कशी घ्यायची, अवेअरनेस, प्रिव्हेन्शन, मग डायग्नोसिस, इन्व्हेस्टिगेशन.
पण मग हा वॉक चालता चालता थांबेल का जेव्हा तुम्ही सांगाल?
नाही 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 नाही, जेव्हा सगळे गोळा होतील ना, येतात ना परत ते आल्यानंतर वॉक कसं
नंतर लास्ट सगळ्यात
हा, तेच मी म्हटलं.
marathon will be properly going on. जेव्हा आपण तिथे गोळा होऊ ना सगळे, तेव्हा आम्ही जेव्हा त्यांना
ते आम्ही त्यांना थोडंसं सांगतो
ते पारितोषिक वगैरे
हा त्या
पारितोषिकच्या वेळेस जे टॉक्स असतात ना त्यावेळेस
त्यावेळेस
आणि that should also be in a playful way ना, लोकांना ते हे नाही झालं पाहिजे, टार्गेट थोडंसं असं.
टेन्शन
हा असं कॅन्सर हा विषय अतिशय गहन आहे, पण तो जरा त्यांना सोप्या पद्धतीने करून थोडंसं
हा थोडंसं मजा.
म्हणजे त्याच्यामध्ये थोडे गाणे वाजवून.
प्लेफुल वे आम्ही सांगू की बाबा कसं हे करायचं.
कॅन्सर ऑर्गन डोनेशन यांच्या थीमवर आधारित आहे आणि त्याचं प्रोत्साहन आम्ही करणार आहोत आणि पब्लिक अवेअरनेससाठी हे सिग्माथॉन अरेंज करण्यात आलेलं आहे.
थीमवर.
त्याला जवळपास 1500च्या वर पार्टिसिपंट्स आहेत आणि या याच्यामध्ये सर्व लोकांनी याचा फायदा घेऊन व्यवस्थित जनजागृती करावी अशी अपेक्षा आहे.
Thank you.
Sir जे आहेत तर त्या संबंधी जनसामान्याचं जनजागरण व्हावं म्हणून आपण विविध उपक्रम घेत असतो. तर त्याचाच एक भाग म्हणून आज ही जी प्रेस घेतलेली आहे, तर यामध्ये सिग्मा हॉस्पिटल, त्याच्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय कर्करोग रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सिग्माथॉन मॅरेथॉन ही आयोजित केलेली आहे 4 तारखेला. तर त्यासाठी सर्व डॉक्टर्स आणि इतर सर्वजण यामध्ये सहभागी होत आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीनं माननीय अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुकरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यानंतर सिग्मा हॉस्पिटलचे आदरणीय डॉक्टर उन्मेष टाकळकरजी, डॉक्टर प्रफुल्ल जटाळे साहेब, आमचं संपूर्ण कॅन्सर रुग्णालय, घाटी रुग्णालय आणि सिग्मा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं हे मॅरेथॉन आयोजित केलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की कर्करोग हा जो आजार आहे हा दिवसेंदिवस वाढत आहे आणि यातला प्रमुख जी काही कर्करुग्णाचे रोगी आढळतात त्यामध्ये महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर हा पहिल्या क्रमांकावर आहे. ग्रामीण महिलांमध्ये गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग हा प्रामुख्याने आढळून येतो आणि पुरुषांमध्ये जे काही ॲडिक्शन्स आहेत आपली, फुफ्फुसाचा कर्करोग असेल, तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थाचं व्यसन जे होतं, तर याच्यामुळे होणारे जे कॅन्सर आहेत ओठापासून पोटापर्यंत जवळपास 30 ते 40% प्रमाण ह्या ओव्हरऑल कॅन्सर्समधलं यांचं आहे आणि यामध्ये बहुतांशी तरुणच हे आपल्याला आढळून येतात. तर या सगळ्या गोष्टी ज्या आपण प्रिव्हेंट करू शकतो, ज्या आपण थोपवू शकतो, तर त्याचं अवेअरनेस जनतेमध्ये जास्तीत जास्त होणं आणि एक निरोगी आरोग्य जी काही आपली जीवनशैली आहे तर ती निरोगी जीवनशैली अंगीकारण्यासाठी आपण जनतेपर्यंत, समाजापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. आणि याचाच एक जनजागरण होण्यासाठी ही आम्ही जी मॅरेथॉन आहे ही आयोजित केलेली आहे. तर आपण सर्वांनी यासाठी आपलाही सहभाग नोंदवावा, जेणेकरून आमचा जो हेतू आहे हा हेतू जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि आपण कॅन्सरपासून जे कॅन्सर होणार नाही, प्रिव्हेंट केलं तर होतच नाही, अशासाठी आपण जास्त जोमानं काम करणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपण ते करूयात, एवढंच माझं सांगणं या निमित्तानं आहे. बाकी माझ्यापूर्वी सर्व सविस्तर यासाठी सांगितलेलंच आहे. Thank you very much.